ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
आदित्य साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
हॅलो हॅलो. या ठिकाणी छत्रपतींच्या पदस्पर्शानं पावन झालेल्या कल्याणच्या ऐतिहासिक नगरीमध्ये आज आपल्या सर्वांचे लाडके युवकांचं श्रद्धास्थान, प्रेरणास्थान युवा सेना प्रमुख माननीय आदित्यजी ठाकरे साहेब यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. त्यांच्या सोबत ठाणे जिल्ह्याचे वाघ शिवसेना नेते माननीय खासदार राजनजी विचारे साहेब हे या ठिकाणी आलेले आहेत. या ठिकाणी राज्याचे सचिव माननीय वरुणजी सरदेसाई साहेब तसेच कल्याण लोकसभेची धुरा ज्यांनी अतिशय सांभाळत आहेत असे कामगार नेते माननीय गुरुनाथजी खोत साहेब, उपनेते अल्ताफभाई शेख, जिल्हा प्रमुख सदानंदजी थरवळ, जिल्हा समन्वयक धनंजयजी बोराडे, सर्व उपस्थित सन्माननीय पदाधिकारी, कार्यकर्ते, शिवसैनिक यांचे या ठिकाणी जोरदार टाळून शिवसेना आदित्य साहेब यांचं स्वागत करत आहेत. जोरदार घोषणा द्यायची. ठिकाणी माननीय आदित्यजी ठाकरे साहेब यांचं या ठिकाणी स्वागत करत आहोत. मी सर्व या ठिकाणी माननीय आदित्य साहेबांचं स्वागत आहे. अरे कोण आला रे, कोण आला? अरे कोण आला रे, कोण आला? या ठिकाणी मी या ठिकाणी सन्माननीय
कल्याण लोकसभा हा सुरुवातीपासूनच शिवसेनेचा बालेकिल्ला आहे. 2014ला एकदम नवखा उमेदवार देऊन सुद्धा नवख्या उमेदवाराचा या लोकसभा क्षेत्राशी काडी मात्र संबंध नसताना शिवसैनिकांनी त्यावेळी मेहनत घेतली आणि कल्याण डोंबिवलीकरांनी त्यांना निवडून दिलं.
त्यामुळे यावेळी सुद्धा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा जो कोणी उमेदवार असेल त्याच्या मागे कल्याण डोंबिवलीची जनता उभी राहील असा मला ठाम विश्वास आहे. त्याचबरोबर शिवसेना उद्योगासाठी पक्षाचा जो कोणी उमेदवार या ठिकाणी उभा राहील त्याला निवडून देण्याची जबाबदारी प्रत्येक शिवसैनिकांची आणि कार्यकर्त्यांची असेल. आणि पुन्हा एकदा हेच खासदार निवडून आले तर अशाच प्रकारे गुंडागर्दी अशाच प्रकारे वाढेल. त्यामुळे जनतेची देखील जबाबदारी आहे, कुठेतरी सरकार बदललं पाहिजे आणि लोकप्रतिनिधींची देखील स्वच्छ बॅकग्राऊंडचे असले पाहिजेत.
मुख्य गोष्ट हीच आहे, आपण बघितलं असेल साधारणपणे गेले 4-5 दिवस संजय राऊत साहेब स्वतः गुंडांचे फोटो मंत्र्यांबरोबर, मुख्यमंत्र्यांबरोबर, आमदारांबरोबर, सत्ताधारी लोकांबरोबर ट्विट करत आहेत. हे जर फोटो आपल्या माध्यमातून, प्रेसच्या माध्यमातून आम्हाला सर्वांना मिळत असतील तर हे सत्ताधारी पक्षाला तर मिळायलाच पाहिजेत. आणि मग किती ही यंत्रणा गुंडांची तुम्ही पोलिसांच्या डोक्यावर बसवणार आणि महाराष्ट्राच्या डोक्यावर बसवणार?
साहेब, रवींद्र सर, कल्याणमध्ये गोळीबार करण्याची परिस्थिती काम
आत्ताच मला ती बातमी कळली की आमचे अभिषेक घोसाळकर यांच्यावर गोळीबार झालेला आहे. आणि हेच आहे मुद्दा की किती दिवस हे सहन करत बसायचं, ह्याच्यात महाराष्ट्र तर बदनाम होतच आहे. लोकांना आपण बघताय की भीती आहे, ती दिसत आहे, पण महत्त्वाची गोष्ट हीच आहे की उद्योग जग देखील महाराष्ट्रात येणार नाही अशी परिस्थिती एकंदर बनत चाललेली आहे.
सर,
जोगेश्वरीमध्ये खिंडार पडणार आहे, जोगेश्वरीमध्ये खिंडार पडलंय.
सर, कल्याणमध्ये गोळीबार झाला सर, सर यासाठी तुम्ही कोणाला जबाबदार ठरवणार?
महत्त्वाची गोष्ट परत मी सांगेन की हे गुंडाराज जो चालू आहे, जर हे सगळं आपल्याला माहिती असेल, आम्हाला माहिती असेल, तर यांच्यावर कारवाई तर झालीच पाहिजे. मुख्य गोष्ट म्हणजे गँग लीडरच घटनाबाह्य मुख्यमंत्री म्हणून बसलेले आहेत आणि तिथेच मूळ महाराष्ट्राचा प्रॉब्लेम झालेला आहे, कारण ह्यांना सगळ्यांना वाचवत आहेत ते घटनाबाह्य मुख्यमंत्री.
सर, शिंदे
रवींद्र सर, रवींद्र वायकरवरती ज्या पद्धतीने दबाव टाकला जातो किंवा शिवसेनेत जाणार शिंदे गट,
वायकरजींवर अनेक वेगळ्या वेगळ्या पक्षांकडून आपण पाहताय सत्ताधारी हा दबाव वाढत चाललेला आहे. भाजपाकडून असेल, मिंदे गटांकडून असेल, कारण त्यांचे जे मित्र पक्ष आहेत ED, IT, CBI त्यांनी देखील धमकवलेलं आहे की भाजप में जाओ नहीं तो अंदर डालेंगे.
सर,
ते लढत आहेत. एकच गोष्ट आहे मी तुम्हाला सांगतो, या लढ्यामध्ये स्पष्ट झालेली आहे की जे घाबरत नाहीत आणि ज्यांना लपवण्यासारखं काही नाहीये ते आमच्यासोबत लढत आहेत आणि महाराष्ट्रासाठी लढत आहेत.
कल्याण लोकसभेसाठी तुमच्या नावाची चर्चा आहे.
वायकर हे शिंदे गटामध्ये जाणार आहेत अशी बोलणे आहे.
कल्याण लोकसभेसाठी तुमच्या नावाची चर्चा आहे.
ए थांब ना एक मिनिट. शिंदे गटामध्ये वायकर जाणार आहेत असं सूत्रांनी त्यांनी तयारी देखील करायला लावलेली, कार्यकर्त्यांना तयारी करायला लावलेली आहे.
हो, तुम्ही भांडू नका. तुमच्यात कुठचे सूत्र आहेत बघा, मी तुम्हाला एकच सांगतो, जे ज्यांच्याकडे काही लपवण्यासारखं नाही ते आमच्या सोबत राहिलेले आहेत आणि ते लढत राहणार.
सर, कल्याण लोकसभेसाठी तुमच्या नावाची चर्चा आहे.
कल्याणमध्ये आपली
तुम्ही बोलले की खासदार लढणार नाही, तुमची इच्छा आहे लढण्याची तुमच्या नाही इकडे कल्याण
चर्चा तो हर जगह है.
सर मनसे मनसे
लोकसभा, कल्याण लोकसभा. सर, तुम्हाला आव्हान केलं होता.
मी तर एकच सांगितलेलं आहे, मी काल परवाकडेच ऐकलेलं आहे की जे इकडचे गद्दार खासदार आहेत ते स्वतः सीट बदलण्याचा चर्चा आहे, त्यांना ठाण्यात पळून जायचं आहे. इथून लढू तर द्या, कोणी समोर असलं तर एवढी महाशक्ती तुमच्या मागे आहे तर कशाला एवढा विचार करता. पण एक आहे नक्की, भाजपा इथे काय करणार एवढे सगळे त्यांच्यावर अत्याचार झाल्यानंतर, कारण मी पाहतोय हे नवीन नाही आहे, गेले 7-8 वर्ष पिता पुत्र इथे भाजपला हैराण करण्याचा प्रयत्न करतात आणि खास करून गेल्या 2 वर्षामध्ये पद मिळाल्यानंतर भाजप पूर्ण संपवण्याचा प्रयत्न इथे झालेला आहे. तुम्हाला माहिती आहे, मला माहिती आहे, भाजपला पण माहिती आहे. भाजपची अशी हालत होईल आणि ते सहन करतील हे आम्हाला कधीच वाटलं नव्हतं. मला इकडच्या भाजपच्या कार्यकर्त्यांबद्दल वाईट वाटतं.
सर, मनसेची काही पदाधिकारी त्या ठिकाणी
निवडणूक आयोग हे फ्रॉड झालेलं आहे, इलेक्शन कमिशन हे एंटायरली कॉम्प्रोमाइज कमिशन झालेलं आहे, हे आपल्याला आता कळायला लागलेलं आहे.
सर, मनसेचे काही पदाधिकारी देवेंद्र फडणवीसाला भेटलेत आणि मनसे भाजपबरोबर जाण्याची चर्चा सुरू आहे, याकडे कसं?
मी काहीच सांगू नाही शकत त्याच्यावर.
सर्वेमध्ये 10 तारखेपासून उपोषणाला बसतायत, त्यांना त्यांचं म्हणणं की अंमलबजावणी होत नाहीये, काय म्हणाल नक्की सगळा?
मी पहिलंच सांगितलेलं की हे खोके सरकार नुसतं आश्वासनासाठी आहे. आपण पाहिलं असेल मग दहीहंडी मंडळापासून अगदी अंगणवाडी सेविकापर्यंत सगळ्यांना वेगळ्या वेगळ्या जातींना ह्या घटनाबाह्य मुख्यमंत्र्यांच्याच शब्दांमध्ये चॉकलेट देऊन ठेवलेलं आहे. आमदारकीचं असेल, खासदारकीचं असेल, पगारवाढीचं असेल, इन्शुरन्सचं असेल, आरक्षणाचं असेल, आणि हे शब्द आम्हाला माहिती आहेत, आम्हाला त्यांची काम करण्याची पद्धत माहिती आहे. आणि म्हणून मी एवढंच सांगेन की ह्या मुख्यमंत्र्यांवर विश्वास तरी किती ठेवायचा जनतेने, हे आपल्याला आता विचार करणं गरजेचं आहे. आता त्यावेळी देखील सतत म्हणजे पालकमंत्री आधी पण 5 वर्ष इकडचे होते आमच्यासोबत असताना, नंतर भाजपमध्ये आता ते गेले, तिथे देखील आपण पाहतोय मुख्यमंत्री झाल्यानंतर पण इकडचा विकास झालाय का, रस्ते खरोखर चांगले झालेत का? आम्ही सतत त्यांना सांगायचो रस्ते चांगले करा, चांगले करा, करतोय करतोय, पण कधी झालं नाही. खोके भरले त्यांनी, पण जनतेचा विश्वास कधी त्यांनी मिळवला नाही. आता मूळ मुद्दा हाच झालेला आहे, इकडचे खासदार आहेत त्यांना म्हणूनच ह्या सीटवर धोका वाटायला लागलेला आहे.
सर, तेजस्वी यादवानंतर तुम्हाला देखील कुठेतरी अडकवण्याचा किंवा भयभीत करण्याचा प्रयत्न केला जातोय, तुम्ही काय सांगणार आहात?
अरे भयभीत जायचं असतं तर पहिलंच गेलो असतो. मूळ गोष्ट हीच आहे, मी पहिल्यापासून सांगतोय की जे कोणी सत्यासाठी लढत आहेत, आपल्या देशाच्या संविधानासाठी लढत आहेत, लोकतंत्रासाठी लढत आहेत, त्यांना हैराण केलं जात आहे, त्यांना एजन्सी त्यांच्या मागे लावल्या जात आहेत, त्यांना परेशान केलं जात आहे. पण आम्ही घाबरणार नाही आहोत, आम्ही लढत आहोत ते सत्यासाठी, सत्यमेव जयतेसाठी. पण जे सत्तामेव जयतेसाठी लढतात ते त्यांच्यासोबत जातात.
कल्याणच्या खासदारांनी आव्हान दिलं होतं की आदित्य ठाकरे किंवा उद्धव ठाकरे दोघांपैकी कोणीही कल्याण लोकसभेत या, लढून दाखवा आणि जिंका.
काय काय काही लोकांना उत्तर द्यायची नसतात, जनता उत्तर देते, त्यांची लेवल तिथेच ठेवायची असते. पण आज कोल्डकॉफीची आठवण झाली म्हणून आलो मी.
मुख्यमंत्र्यांनी सांगितले की माझ्या दाढीवर जाऊ नका, दाढीमध्ये खूप नाडी आहेत, अशा प्रकारची काय होणार?
ते काय आहे की आता पहिले शेतकरी असे जे लुनार शेती करतात, अमावस्या आणि पौर्णिमेला शेती करायला जात असतात, तर आता काय काय कुठे कुठे आहे ते आम्हाला काय सांगू शकतो आम्ही. पण एवढंच आहे, आमचा विश्वास जनतेवर आहे आणि जनता आमच्यासोबत आहे हे आपल्याला दिसत आहे.
Prathamesh Waghmare, Swanand media, Kalyan.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.